एक वाटी तूर डाळ, पाव वाटी मूग डाळ कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी घालायचं, मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, थोडंसं तेल घालायचं, 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कढईत 2 पळी तेल घालायचं, 2 तमालपत्राची पानं घालायची, कट केलेली मिरची घालायची, बारीक कट केलेला कांदा घालायचा, दालचिनीचा तुकडा घालायचा, 4 ते 5 लवंगा घालायच्या, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, एक बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, शिजवून घेतलेली डाळ घालायची, गरजेनुसार पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. तडका पात्रात तडका देण्यासाठी 2 चमचे तूप घालायचं, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं, बारीक कट केलेला लसूण घालायचा, पाव चमचा हिंग घालायचा, 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या घालायच्या, काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा. तयार केलेला तडका डाळीवर घालायचा. तयार झाला आहे हॉटेल स्टाईल डाळ तडका.